अचानक आपल्या जीवनात काही बदल घडतंय, दिवस वाईट जातंय, रोज काही ना काही नकारात्मक घडतंय तर सावध होऊन जा. असे होत असल्यास आपल्या घरातील वस्तूंवर नजर घाला. कदाचित घरातील काही वस्तू वाईट परिणाम घडवून आणत असतील. भारतीय वास्तुशास्त्राप्रमाणे घरात काय वस्तू ठेवायला हव्या आणि काय नाही हे जाणून घेणे आवश्यक आहे. एखाद्याला एका लहानशा वस्तूमुळे अडथळे येतात. लक्षात असू द्या की निर्जीव वस्तूमध्येही आपली एक ऊर्जा असते. चला तर पाहूया कोणत्या आहेत त्या वस्तू ज्या घरात ठेवू नये, ज्या ठेवल्यामुळे जीवन दुःखी होतं. देवी देवतांना वाहिलेली फुले, नैवेद्य या गोष्टी सहसा दुसऱ्या दिवशी प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले जात नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा घरात कटकटी, भांडणे, वादविवाद या गोष्टी नित्याच्याच बनतात. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्याचे रॅक बनवलेले असेल आणि या रॅकला दरवाजे किंवा काचा बसवलेल्या नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सतत कलह, वादविवाद निर्माण होतात. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. तसेच घरात वाहते पाणी, हिंस्र प्राणी, युद्ध प्रसंग रडणारी किंवा शोक करणारी स्त्री असे फोटो कदापि लावू नयेत, अन्यथा घरात सतत निराशेचे वातावरण राहते. घरात एक प्रकारचा तणाव जाणवतो. तसेच मृत व्यक्तींचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात. कौटुंबिक कलह निर्माण होतो. देवी देवतांच्या भग्न मूर्ती म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात चुकूनही ठेवू नयेत. याने देवदोष लागतो व घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांच्या मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या देवतांच्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षांखाली विसर्जित कराव्यात. बंद पडलेले किंवा नादुरुस्त घड्याळ घरात पडून असेल तर चांगली चाललेली वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. अशी घड्याळे ताबडतोब दुरुस्त करून घ्यावीत किंवा दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. ही लिंबू मिरची एका आठवड्याहून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. तिचे वेळीच विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटे होऊ लागतात. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नयेत. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यावे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. भंगार साहित्य, जुने व वापरात नसलेले फर्निचर आणि इतर वस्तू वेळीच घराबाहेर काढाव्यात. दीर्घकाळ या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो व घराची प्रगती मंदावते. काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत, अन्यथा अनपेक्षित दुर्घटना घडू लागतात.
सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठी लागते. पैसा निरर्थक गोष्टीवर वाया जातो. काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो अशी झाडे सुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नयेत. तसेच आपण जे पाकिट वापरतो त्याचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल किंवा खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. पाकिटात अनावश्यक वस्तू जसे की तिकिटे, चिठ्ठ्या, बिले इत्यादी ठेवू नयेत. पाकिटात केवळ पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू ठेवाव्यात. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सातत्याने होत राहतो. पाकिट पैशांनी नेहमी भरलेले राहते. घरात कोळ्याची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या ना त्या संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. घराला वास्तुदोष लागतो. पैशांचे कपाट म्हणजेच तिजोरी देखील खराब झाली असेल तर तात्काळ बदलावी. तिजोरीत पैशाशेजारी इतर अनावश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, bank passbook, chequebook, F D वगैरे गुंतवणुकीचे कागदपत्रे तिजोरीत व्यवस्थित ठेवावीत. तिजोरीत विस्कळीतपणा असेल तर त्याचा थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. औषधे, कीटकनाशके, बाथरूम व टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने, मच्छर दूर ठेवणारे मॉस्किटो रिपेलंट या सर्व वस्तू स्वयंपाकघर म्हणजे किचनमध्ये चुकूनही ठेवू नयेत. शक्यतो या सर्व वस्तू घरात एखाद्या सुरक्षित ठिकाणी जिथे मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवाव्यात. वास्तुशास्त्रानुसार काही महत्त्वाचे उपाय देखील आहेत. वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक स्थानाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. विशेषतः घरातील मंदिर वास्तुशास्त्रात खूप महत्त्वाचे मानले जाते. देवघरातून सर्वाधिक सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. याच्या प्रभावामुळे घरातील सदस्याचा आशीर्वाद मिळतो. त्याचवेळी पूजा कक्षाशी संबंधित काही चुका नकारात्मक ऊर्जेमध्ये बदलतात. देवघराजवळ काही वस्तू ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. त्यांना घराबाहेर हाकलून दिले पाहिजे. देवघराशी संबंधित वास्तूचे नियम जाणून घेऊया. घरातील देवघराभोवती पूर्वजांचे फोटो लावू नयेत. घराच्या मंदिराजवळ पूर्वजांचे फोटो लावणे अशुभ मानले जाते. या ठिकाणी पूर्वजांचे फोटो लावणे हा देवाचा अपमान मानला जातो. जर तुम्ही तुमच्या घराच्या मंदिराजवळ तुमच्या पूर्वजांचा फोटो लावला असेल तर तो काढून टाका. पूर्वजांची चित्रे नेहमी दक्षिण दिशेला लावावीत. अनेक लोक घरातील मंदिरात विविध शंख ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार मंदिरात एकापेक्षा जास्त शंख ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे जर तुम्हाला लक्ष्मी आणि भगवान विष्णूची कृपा मिळवायची असेल तर घरातील मंदिरात फक्त एक शंख ठेवा. फाटलेली जुनी धार्मिक पुस्तके मंदिरात किंवा त्यात ठेवू नयेत. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते.
याशिवाय सुकलेली फुले देवघरात ठेवू नयेत. असे केल्याने जीवनात नकारात्मकता वाढते आणि उदासीनता येते. जर तुमच्या घरात सुकलेली फुले असतील तर ती तेथून काढून टाका. घराच्या मंदिरात शनिदेवाची मूर्ती कधीही ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे शनिदेवाची वाईट नजर घरातील सदस्यांवर पडते. घराच्या मंदिरात कोणत्याही देवाचे उग्र रूप किंवा मूर्ती कधीही ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे घरात संकटांची परिस्थिती निर्माण होते. भंगलेल्या मूर्ती गृह मंदिराजवळ ठेवू नयेत. घराच्या मंदिरात किंवा आजूबाजूला रद्दी किंवा जड वस्तू कधीही ठेवू नयेत. गृह मंदिरात फक्त देवाच्या मूर्ती आणि चित्रे योग्य स्थितीत ठेवावीत. मंदिरात पूजेदरम्यान अर्पण केलेले पूजेचे साहित्य जसे फूल, मिठाई, अगरबत्तीची राख गोळा करू नये. घरात ठेवलेले शिवलिंग कधीही अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे नसावे. घराच्या मंदिरात छोटे शिवलिंग ठेवणे शुभ असते. भगवान विश्वकर्मा यांच्या मते शंभर टक्के सकारात्मक इमारत बांधणे अशक्य आहे. प्रत्येक इमारतीमध्ये असा काही बिंदू असतो ज्याचा काही ना काही नकारात्मक प्रभाव पडतो. नकारात्मक परिणाम मोठ्या प्रमाणावर झाला तर त्याचा आपल्या जीवनावर परिणाम होऊ शकतो आणि हानी होऊ शकते. या नकारात्मक प्रभावाचा सामना करण्यासाठी भगवान विश्वकर्माजींनी काही उपाय सांगितले आहेत, जे आपल्या समस्यांना कोणताही त्रास न होता सोडवू शकतात. कोणतीही वस्तू जेव्हा बांधायची असते तेव्हा वास्तूच्या नियमांकडे विशेष लक्ष दिले पाहिजे, जेणेकरून आपल्याला सकारात्मक परिणाम मिळतील. पूर्व दिशा म्हणजे सूर्यदेवाची दिशा. सूर्यदेव आणि चंद्रदेव पूर्व दिशेला उगवतात आणि सूर्यदेवाला लाल रंग खूप आवडतो. परंतु वास्तुशास्त्रात पूर्व दिशेला पित्त वर्णन म्हटले आहे, म्हणजे पिवळ्या रंगाची दिशा आणि पूर्व दिशेला लाल किंवा पिवळ्या रंगाचे पडदे शुभ मानले आहेत. घराचे मुख्य दरवाजा पूर्व दिशेला असेल तर ते घरासाठी शुभ लक्षण आहे. यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि अशा घरात राहणारे लोक नेहमीच महत्त्वाकांक्षी राहतात. याचे कारण म्हणजे पूर्वेकडून येणारा सूर्यदेवाचा प्रकाश आणि ऊर्जा. जड वस्तू पूर्व दिशेला ठेवू नयेत. जर काही भंगार वस्तू पूर्व दिशेला ठेवले असेल तर ते या दिशेच्या देवताचा अपमान केल्यासारखे आहे. पूर्व दिशेला शौचालय वगैरे बांधले तर जीवनात प्रगतीच्या मार्गात अडथळे निर्माण होतात. पूर्वेकडील जागा सपाट किंवा किंचित उतार असलेली असावी. पूर्वेकडील जागा उंच नसावी, कारण त्यामुळे येणारा सूर्यप्रकाश अडतो आणि आर्थिक नुकसान होते. पूर्व दिशेला जशी जास्त झाडे नसावीत, त्यांची सावली घरावर पडते, ते स्वतःच नकारात्मक प्रभाव देतात आणि मन दुःखाने भरतात. त्यांच्यामुळे निद्रानाश आणि तणावासारख्या समस्या उद्भवतात.
झाडू हे घरातील संपत्तीचं प्रतीक आहे, म्हणून ते सांभाळून ठेवावे. त्यामुळे कुणाच्या घरातील झाडू दुसऱ्या कुणाला वापरण्यासाठी देखील दिला जात नाही. मान्यतेनुसार एखाद्या घरातील झाडू नकळत दुसऱ्या घरात पोहोचला तर घरावरील आशीर्वाद दूर होऊ लागतात. मंडळी, झाडू कोणत्याही जड वस्तूखाली ठेवू नये. घरातील कोणत्याही जड वस्तूखाली झाडू चुकून दाबला गेला तर त्या घरात आर्थिक समस्या निर्माण होऊ लागतात. घरात झाडू वापरात नसताना तो नजरेआड ठेवावा. झाडू कधीही उभा ठेवू नये. जाणून बुजून झाडूवर पाऊल टाकू नये हे लक्षात ठेवा. झाडू नेहमी स्वच्छ ठेवा. फार जुनी झाडू घरात ठेवू नका. झाडू कधीही जाळू नये. जुना झाडू बदलायचा असेल तर शनिवारी जुना झाडू बदलणे शुभ मानले जाते. शनिवारी घरात विशेष स्वच्छता करावी.